तर संपामुळे बेस्ट मुंबईकरांची साथ सोडली असली तरी एसटीनं मात्र मुंबईकरांच्या मदतीला धावून आली आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपामुळे पाचव्या दिवशीही मुंबईकरांना हाल सोसावे लागत आहेत. या संप काळात एसटी महामंडळानं Mumbai च्या महत्त्वाच्या मार्गांवरती जादा गाड्या सोडल्या आहेत. यामुळे काही प्रमाणात तरी मुंबईकरांना या त्रासातून सुटका मिळते आहे. सीएसएमटीहून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
बेस्ट संपाचा पाचवा दिवस आहे, तरी मुंबईकरांच्या मदतीसाठी एस टी बसेस धावलेल्या आहेत. एस टी महामंडळानं Mumbai त ठिकठिकाणाहून अनेक बसेस सोडलेल्या आहेत. ज्या सी एस टी समोरचे हे दृश्य आहे, ज्या सी एस टी समोरून लाख हजारो प्रवासी कुलाबा आणि मंत्रालय भागात जातात, त्याच त्यासाठी या बसेसची जवळपास लाईन जी आहे ती तुम्हाला पाहायला मिळते की कशा प्रकारे अनेक एस टी बसेस या मार्गावर सोडण्याचं काम सध्या सुरू आहे. कारण लाखो मुंबईकरांना जो त्रास सहन करावा लागतोय त्याला त्रासातून मुक्त करण्यासाठी काही प्रमाणात तरी हे एस टी महामंडळानं या बसेस सोडलेल्या आहेत. Mumbai च्या विविध भागातून काही महत्त्वाच्या ठिकाणी या बसेस ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो की ज्या बसेस सुरू करण्यात एस टी बसेस सुरू करण्यात करण्यात आलेल्या आहेत त्याचा फायदा हे प्रवासी जे आहेत ते देखील घेताना दिसून येत आहेत. आपल्यासोबत काही एस टी महामंडळाचे अधिकारी देखील आहेत. कशा प्रकारे एस टी जादा बसेस सोडल्या जात आहेत आणि कोणत्या मार्गावर सध्या सुरू आहेत?
अ, Mumbai विभागातून अ, आमच्या पनवेल, Mumbai, परळ, कुर्ला आगारातून बसेस चालू केल्या आहेत. ठाण्यातूनही बसेस सोडण्यात आलेल्या आहेत.
अनेक प्रवाशांना याचा लाभ होताना दिसतोय.
यायला जायला कोलाबाला किती त्रास झालो बस स्ट्राईक जाऊन. ते गाडीला चढायला पण नाही होतो, आम्हाला त्रास होतो भरती.
एस टीची किमान मदत तर झालेली आहे.
हा, झालं. एस टी आल्यानंतर मदत झाले थोडा, ते गाडीमध्ये आम्ही जातो आज सकाळी.
टिटवाळ्यासून आम्ही येतो, पण आम्हाला टायमावर बस नाही मिळत. तोपर्यंत आमची नोकरी आम्हाला त्रास झालेला आहे. आम्ही दोन दिवस वापिस येतो. आम्हाला दोन पैसे कोण देणार आहेत मग?
तुम्ही पाहिलं गेलं तर एस टी फुल झालेले आहे आणि हे सर्व प्रवासी जे आहेत ते या एस टी बसेसमधून प्रवास करताना दिसत आहेत. ज्या ठिकाणी बसेस सर्व बस बस ज्या आहेत त्या बंद आहेत, परंतु या एस टीच्या माध्यमातून प्रवाशांना नक्कीच एक एस टीचा सहारा मिळतोय. Video journalist Rajesh sir, Krishnat Patil, Zee media, Mumbai.